यवतमाळ जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून सततधार पाऊस कोसळल्याने नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. अशातच पालकमंत्री संजय राठोड यांच्या मतदारसंघातील तळेगाव ते खानापूर रोडवरील तात्पुरता बनलेला पूल पाण्याने वाहून गेल्याने शाळकरी विद्यार्थ्यांसह गावकऱ्यांना नाल्याच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. दारव्हा तालुक्यात सध्या अनेक विकास कामे सुरू आहेत, मात्र संबंधित विकास कामाची गुणवत्ता धोक्यात आली आहे. तळेगाव ते फुबगाव रस्त्यावरील नाल्यावर खनिज विकास निधीतून एक कोटी मंजूर करण्यात आले होते. सध्या पूल निर्माणाधीन असून बांधकाम पूर्ण होण्याआधी सदर पूल पहिल्याच पावसात वाहून गेलाय. त्यामुळे या कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पहिल्याच पावसात पुलाची अशी दयनीय अवस्था झाली असल्याने सदर पुलाचे काम कितपत दर्जेदार आहे हे उघड होते. सदर कामाचा दर्जा निकृष्ट असल्याने हा पूल खचला आहे. बांधकामाची चौकशी करून कंत्राटदारावर व दोषी अभियंता यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा मनसेचे तालुकाध्यक्ष ईश्वर राठोड यांनी दिला आहे. निवेदन देतेवेळी मनसेचे तालुका संघटक विशाल चव्हाण, रणजित झोंबाडे, विजय जाधव, अमोल राजपुल्ले, अक्षय वाघपांजर, गोपाल राठोड आदी जण उपस्थित होते.